D N A news Nashik, शोध सत्याचा.
काही दिवसांपूर्वी नाशिकच्या सिन्नर फाटा या ठिकाणी अमित मिश्रा या तरुणाचा खड्ड्यामुळे अपघात झाल्यानं मृत्यू झाल्याची घटना घडली होती. अठरा सप्टेंबरला घडलेल्या या घटनेला जबाबदार महापालिका प्रशासनच असल्याचा दावा करत महापालिका प्रशासनानं सिन्नर फाटा परिसरातील खड्ड्यांची तातडीनं मलमपट्टी करावी अशी मागणी नाशिकच्या शिवसेना युवा सेनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
काल नाशिक रोड सिन्नर फाटा येथे एक अमित मिश्रा युवकाचं या ठिकाणी अपघाती निधन झालं. खऱ्या अर्थाने हे अपघात होण्याचं कारण म्हणजे रस्त्यात पडलेले खड्डे. खड्डे म्हणजे भयानक खड्डे त्यात सिन्नर फाटा उड्डाणपुलावरती अनेक दिवसांपासून आहे. वारंवार नाशिक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना संपर्क साधून त्यांना वारंवार तक्रार करून सुद्धा ते रस्ते दुरुस्त करण्यात आले नाही. पावसाचं कारण दिलं, परंतु पाऊस जाऊन सुद्धा आज महिनाभर उलटत आहे, तरीसुद्धा हे धीमी गतीने चालणारं हे प्रशासन खरं तर जिथं काही आवश्यकता नाही आहे अशा ठिकाणी बळजबरी नवीन रस्ते बनवायचं काम हे नाशिक रोड परिसरात चालू आहे आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या माध्यमातून मोठा भ्रष्टाचारसुद्धा या ठिकाणी चालू आहे. परंतु जिथं गरज आहे त्या ठिकाणी करायचं नाही, लक्ष द्यायचं नाही आणि कोणाचा तरी जीव गेल्यानंतर त्या गोष्टीचं गांभीर्य यायला पाहिजे ते सुद्धा या ठिकाणी मला वाटतं बांधकामचे जे साळी आहेत त्यांचं आजच्या वृत्तपत्रात त्यांचं आम्ही या ठिकाणी स्टेटमेंट वाचलं का त्यांच्यावरचं जे कारण ते दुसऱ्यावर ढकलताय, पोलीस प्रशासनाला त्या गोष्टीचं ते हे करताय. परंतु खऱ्या अर्थानं नाशिक महानगरपालिकेचेच अधिकारी त्या युवकाच्या मृत्यूला जबाबदार आहे. आम्ही आज शिवसेना युवा सेनेच्या वतीने विभागीय अधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलं, त्यांना सांगितलं की दोन दिवसाच्या आत तो रस्ता जर आपण दुरुस्त केला नाही तर शिवसेना युवासेना स्टाईलने या ठिकाणी मोठा जन आंदोलन आम्ही उभारू आणि यांना यांची जागा दाखवू. त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की दोन दिवसाच्या आत आम्ही तो रस्ता त्या ठिकाणी करू. धन्यवाद.
दरम्यान अमित मिश्रा या तरुणाच्या जाण्यानं त्याच्या कुटुंबाचा आधारस्तंभ हरवला असून खड्ड्यांमुळे अमितचा मृत्यू झालाय. या घटनांची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून तातडीनं उड्डाणपूल आणि सिन्नर फाटा परिसरातील खड्ड्यांची मलमपट्टी करण्याची मागणी युवा सेनेनं केली आहे. अन्यथा मोठं जनआंदोलन छेडू असा सूचना वजा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय. नाशिक रोड विभागीय अधिकाऱ्यांना याबाबत निवेदन देण्यात आलं असून आता महापालिका प्रशासन या प्रकरणी कधी उपाययोजना करणार हे बघणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, D N A Nashik news, Nashik.